नमस्कार मित्रांनो, आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये एक तळमळीचा नेता म्हणजे पूर्ण महाराष्ट्रासाठी काम करणारा एक दिलदार माणूस, म्हणजे आपल्या दिव्यांग माता भगिनींसाठी रात्रीचा दिवस करणारा आणि त्यांच्यापर्यंत पोहोचणारा, त्यांच्यापर्यंत प्रत्येक गोष्टी, प्रत्येक योजना ज्या काही होता होईल तेवढ्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवणारा आपल्या हक्काचा माणूस म्हणजे मोहनभाऊ मुंडे आज सोलापूर जिल्ह्यात आले असता खास आवर्जून मला भेटण्यासाठी आले व भेटून आम्ही मजा मस्ती गप्पा जरा थोड्या पुढच्या भविष्यासाठी किंवा दिव्यांग व्यक्तींसाठी, आपल्या माता भगिनींसाठी काय करता येईल चर्चा केली व ते सोलापूर जिल्ह्यात का आले होते ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
नमस्कार मित्रांनो, इथे भरपूर रील स्टार आहेत. हे टेंभुर्णी, सोलापूर इकडे रील स्टार म्हणजे एकदम असं ते आपल्या म्हणतात ना गावठी भाषेत मोळीभर आहेत, मोळीभर. परंतु आपण ह्या व्यक्तीला का भेटलो, कारण हे असं व्यक्तिमत्व आहे, शेतकरी आणि शेतकऱ्यांच्या विचाराने चालणारा व्यक्ती आहे. म्हणून हा शेतकरी बांधव म्हणून मी यांच्याकडे आलो. शेतकऱ्यांचे रील्स असतात, शेतकऱ्यांना मार्गदर्शन असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी ज्या दिव्यांग बांधवांना मेळावा म्हणून आलो होतो त्या दिव्यांग बांधवांना मी मार्गदर्शन करण्यासाठी सोलापूरला आलो होतो. तिथे जे कोणी दिव्यांग बांधव, कोणी भीक मागून राहत असेल, कोणी कसे कसे भरपूर काही दिव्यांग बांधव आहेत, परंतु हे स्वतःच्या पायावरती स्टँड झाले पाहिजे म्हणून मी सोलापूरला दिव्यांग मेळावा घेतला. दिव्यांग मेळाव्यामध्ये मला 200 ते 250 फोन आले, परंतु ज्यावेळेस तिथं कार्यक्रम घेतला तर खूप कमी प्रमाणामध्ये दिव्यांग बांधव होते. परंतु हरकत नाही, सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या दिव्यांगाला येतात नाहीत त्यांच्यापर्यंत आपले व्हिडिओ जातात, त्यांना ते मार्गदर्शन उपलब्ध आहे. परंतु इथपर्यंत आलो, इथून मला पंढरपूरला जायचं होतं. पंढरपूरला जाण्याच्या अगोदरच तुंगत गाव लागते, तुंगत गावामध्ये कुमार भाऊ राहतात, कुमार भाऊला भेटलो. आणि आता मित्रांनो इथून मला लातूरचे आमदार, त्यांचं नाव माहीत नाही, त्यांच्या PNचा फोन आला होता, त्यांनी माझा कार्यक्रम ठेवलाय लातूरला. तर मी आता इथून लातूरला निघतोय. मग मी रात्री किती वाजता पोहोचतो माहिती नाही, परंतु माझा आजचा मुक्काम हा लातूरला असणार आहे. आणि हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त दिव्यांग बांधवांपर्यंत शेअर करावा. कुमार भाऊ जे आहेत यांना सुद्धा सपोर्ट करावा आपण सगळ्यांनी. आणि मला तर तुमचं भरभरून प्रेम मिळत आहे, असंच तुमची माझ्यावरती पुन्हा एकदा आशीर्वाद राहू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.